शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे. सकल सुखाचा त्याग करो साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी करावी. याहून करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. तव शौर्याचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, तव तेजातील एक किरण दे, जीवनातला एक क्षण दे. त्या दीप्तीतून दाही दिशा द्रुत उजळून टाकू, पुसू पानिपत पुन्हा लिहाया, अमुचे भारत व्यास वाल्मिकी येतील धावत. नवे शब्द साधा जयाच्या स्मृतीने जळे म्लेंच बाधा, नुरे देश अवघा जयाच्या अभावी, शिवाजी जपू राष्ट्रमंत प्रभावी. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. नेताजी पालकरांनी विजापुरावर हल्ला केला. विजापुरातून गडबड उडाली आणि त्या गडबडीचा फायदा घेऊन शिवाजी महाराज सुटतेत का याच्यासाठी विचार केला. सिद्दी जोहर विजापुरावर हल्ला आला म्हणून थोडा वेढा ढिल्ला करेल, विजापुराकडे लक्ष देईल यासाठी नेताजी पालकर प्रयत्नशील झाला. पण विजापूरच्या बादशाने आपली राखीव फौज जी होती ती पाच हजाराची फौज खवास खानाकडे दिली आणि खवास खानाने नेताजी पालकराला विजापुराच्या बाहेरच अडवलं. पराभव झाला आणि नेताजी राजगडाकडे आला. इथपर्यंतचा काल भाग आपण पाहिला थोडक्यात. आईसाहेबांच्या मनाची होणारी उलाघाल जी आहे ती पण आपण काल पाहत होतो की कसं काय पोरगा संकटात आहे. खरं तर एकटा पोरगा संकटात आहे आणि एकटा पोरगा वेड्यात आहे एवढ्यावर आईसाहेबांचा जीव तगमगतोय असा विषय असणं स्वाभाविक आहे. पण त्याहून दुसरा महत्त्वाचा विषय आहे की सगळी प्रजा रयत ही माझी पुत्र आहे, कन्या आहे आणि ती सगळी रयत आता भरडून चालली आहे, त्याचं दुःख जास्त आहे आणि त्या रयतेला सोडवण्यासाठी सक्षम माणूस पाहिजे. कोण असं करेल तर माझा पोरगाच करेल. म्हणजे दुसरे आहेत पण त्याला सहाय्य करते, पुढे जाऊन धडाडी करणारा, आघाडीनं लढणारा पोरगा आहे आणि तो पोरगा दुर्दैवानं संकटात आहे. त्याला सोडवण्यासाठी काहीतरी तळमळ तळमळ झालं पाहिजे, काहीतरी झालं पाहिजे. नेताजी जातोय पण नेताजी पराभूत होऊन येतोय. नेताजी शिवाजीराजांना सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे पण दुर्दैवानं पराभव येतोय, काय करावं? आईसाहेबांची तळमळ आहे ना भयंकर अस्वस्थतेची आहे. म्हणजे ती तळमळ सांगता येणं कठीण अशा पद्धतीची आहे. आपल्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर मुलाच्या सुटकेसाठीची तळमळ बसा, किंवा मुलाच्या भेटीसाठीची इच्छा आईसाहेबांची जी आहे ती अत्यंतिक तीव्र आहे. सुमारे अकरा महिने झाले आहेत, पोरगा जुलै महिन्यात गेलाय, आता जून उजाडायला लागला, मे महिना चालू आहे, अजून माघारी आला नाही. चिंता, चिंता म्हणण्यापेक्षा तळमळ, तळमळ. कशी तळमळ आहे तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं म्हणलं, जीवना वाचोनी तळमळी मासा, प्रकार हा तैसा होतो जीवा, मातेचा वियोग झालिया हो बाळा, हा तो कळवळा जाणे देवा. माता आणि पुत्राचा जेव्हा वियोग होतो तेव्हा तो आईचा वियोग आईला जो वाटतो, पोराला थोडंसं येतच लक्षात असं नाही, पण आईला वाटणारी तळमळ ती फक्त आई किंवा देवच जाणू शकतो, बाकी कोणी नाही. नामदेवरायाच्या भाषेत म्हणायचं म्हणलं तर भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. रात्रंदिवस केव्हा येतोय माझा शिवबा, कारण ही सगळी प्रजा माझं पुत्र आहेत, ती संकटात आहे. इकडनं शाहिस्ते खान येऊन बसलाय, स्वराज्यात धुमाकूळ घालायला लागलाय, त्यांना सोडलं पाहिजे, सोडलं पाहिजे. अनेक अर्थाने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आईची जी तळमळ आस आहे, आई झाल्याशिवाय कळत नाही, त्याच्यासाठी आईच व्हावं लागतं ना, आपल्याला ते शक्य नाही, या जन्मात तरी शक्य नाही. ज्या माता भगिनी आहेत त्यांना ते कळेल, पण भारतवर्षाचं दुर्दैव सध्या फार विचित्र आहे. आमच्या माता भगिनी पुत्र संतती असो किंवा कन्या संतती असो, संतती होऊ नये ह्यासाठी सध्या प्रयत्नशील आहेत. नको, वंश कसा वाढायचा अशानं, ही विकृती आहे. म्हणजे अनेक अर्थाने त्याचा विचार, राष्ट्रीय विचार, वैयक्तिक विचार, वंशविचार, समाज, ज्ञाती, अनेक गोष्टींचा विचार, संस्कृतीचा अपकर्ष त्यातून होतोय हे आम्हाला लक्षातच येत नाही. घर जर बुडलं ना, एक घर बुडलं तर एक घर बुडत नसतं, एका घराच्या निमित्तानं संस्कृती बुडत असते. हां, संस्कृती एका घरानं होत नसते, अनेक घरांनी होत असते, आणि त्यातलं एक बुडलं की एक पदर तुटला. हिंदुस्थानमधलं सध्याचं मानवी धोरण गंमतशीर आहे. जपानमधला वंश संपतोय की काय असे जपानी विचारवंतांना वाटायला लागलेलं आहे, कारण जपानमध्ये सध्या लग्न न करता जीवन जगण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. लक्षात ठेवा, लग्न नको, आपलं आपलं बस. त्याच्यानं जपानी वंश सुमारे दोन हजार पन्नास साली या जगात असणार नाही असं जपानी लोकांना वाटायला लागलेलं आहे, विद्वानांना. म्हणजे एका विषयावरून दुसरीकडे गेलो आपण. फक्त आईची आस आईलाच कळू शकते, इतरांना कळत नाही, त्यासाठी आई होणं आवश्यक असतं. सध्या आईच व्हायला कोणी तयार नाही आहे.
मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती, देह विसरे आपला जवळ घेता क्षीण गेला. मातेचं चित्त पूर्ण बालकाकडे असतं. घार हिडे अंडा घार हिडे हिंडे आकाशी, चित्त तिचे पिल्लापाशी. ती कुठे हिंडत असली तरी लक्ष घरात असतं. ती आपला स्वतःचा देह विसरते आणि कुणाला आपल्या चित्तात ठेवते त्या लेकराला. आणि ती लेकरू जवळ आलं की तिचं सगळे कष्ट दिवसभराचे विसरून जाते. संध्याकाळी लेकरू दमून भागून घरी आलं आणि आईच्या मांडीवर झोपलं, लेकरालाही आनंदाची झोप लागते, पण त्याहून आनंदाची झोप आईला लागते. आणि आता आईसाहेब अस्वस्थ आहेत. कशासाठी अस्वस्थ आहेत? पोरगा कैदेत, कैदेत म्हणजे वेड्यात अडकलाय, कसा सुटावा, त्याला सोडवणारा कोण आहे? netaji palkar आहे, भरोसा आहे त्याच्यावर. पण दुर्दैवानं नेताजी अडकलाय किंवा नेताजी पराभूत झाला, विजापुरात गेला, पराभूत झाला. तोला मोलाची माणसं कोण? दुसरी खूपच जण आहेत, अनेक आहेत, पण कोणीतरी खासा पाहिजे, सोडवायला जायला पाहिजे. आणि जे प्रत्येक जण आहे तो ये आलेल्या दोन्ही संकटांना परास्त करण्यासाठी आपापल्या प्रयत्नशील आहे. मग कुठे कोणी अडकलाय, कुठे कोणी अडकलाय, कोणी शाहिस्तेखानाच्या बंदोबस्तात आहे, कोणी दुसरीकडे आहे, बारकी टोळी घेऊन का होईना आपल्या आपल्या कामात आहे. शिवाजी राजाला माझ्या पोराला सोडेल असा कोणीच दिसेना. आणि मग कुणीच नाही, मग कसं, असं कसं होईल? कुणीच नाही कसं? मी आहे ना, मी स्वतः आहे, मीच जाते आणि शिवबाला सोडून आणते. आईसाहेबाला वाटायला लागलं. सामान्य गोष्ट नाही. हा गुण आहे ना, मीच जाते आणि सोडून आणते, दुसऱ्याची कशाला वाट बघायची, यातला पहिला भाग आहे. आणि दुसरा, मी क्षत्रिय पत्नी आहे किंवा क्षत्राणी आहे, युद्धाला मागं पडणारी नाही. प्रसंग पडला तर मीही हातात शस्त्र घेईन आणि युद्धात उतरेन. आम्ही अनेक गोष्टींचा विचार करतो. आता कदाचित आम्ही आमच्या पद्धतीने विचार नाही करत, दुसरीकडे जातो आणि दुसरा विचार करतो असं म्हणतो. क्षत्रियाला युद्ध अनिवार्य आहे. अजूनही राजस्थानातल्या क्षत्रिय माता भगिनी ज्या आहेत ना, त्या युद्धाच्या भीतीनं बचकत नाहीत, दचकत नाहीत. सैन्य भरतीमध्ये जे लोक आहेत त्यात राजपुताना बटालियन आहे. आपले मराठी लोकही खूप आहेत, मराठी बटालियन पण आहे. आपल्या सातारा जिल्ह्यातलं एक गाव सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं आहे. घरटी एक माणूस सैन्यात आहे आत्तासुद्धा, जुन्या काळात नाही. योद्धा आहे. ही तर क्षत्रिय कन्या आहे, क्षत्रिय पत्नी आहे, क्षत्रिय माता आहे आणि सर्वार्थानं क्षत्रिय पण सिद्ध करणारी स्त्री आहे. कोणाची वाट कशाला बघायची? दुसरे लोक यशस्वी होऊ शकत नाहीत तर मी जाते. म्हणजे अनेक अर्थाने जिजाऊ साहेबांचा विचार केला पाहिजे. जिजाऊ साहेबांचा पहिला विचार केला पाहिजे, त्यांची विचाराची धाटणी काय आहे याच्यासाठी केला पाहिजे. पोराला सोडवायचं आहे ना, दुसऱ्याकडे नाही, मीच जाते. मी क्षत्रिय कन्या आहे किंवा मी क्षत्रिय आहे, मी त्यांना सोडून आणते.
तस्मात उद्दिष्ट उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला क्षत्रिय असतानाही सांगावं लागलं, जिजाऊ साहेबाला सांगावं नाही लागलं, स्वतः उठल्या, निघाले, मी आणते. म्हणजे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याच्या मागं दुसराही गुण लक्षात ठेवला पाहिजे, जी स्त्री युद्धाला जायला तयार होते तिला युद्धाचं शिक्षण झालेलं आहे हे विचार शिकला पाहिजे. जिजाऊ साहेब योद्धे आहेत, सामान्य स्त्री नाही आहेत. विचारवंत तर आहेतच आहेत, पण विचारवंतात आणि योद्ध्यात फरक आहे. योद्धे आहेत, त्यांना घोडा चालवायला येतो, त्यांना शस्त्र चालवायला येतं, त्यांना तलवार येते, त्यांना भाला येतो, त्याशिवाय युद्धाला जाणार नाहीत. उगं घेतले आणि चालवलं असं नाही होत. जिजाऊ साहेब युद्धाला तयार आहेत, निघाले आहेत, नेतृत्वाला निघाले आहेत, नुसते नाही. पटकन उठल्या, कमरेचा पदर खोचला, मीच स्वतः जाते शिवाजीला सोडण्याला, मीच पन्हाळ्यावर जाते आणि शिवबाला सोडवून आणते. आपला युद्धाचा आवेश त्यांनी बोलून प्रगट केला, लोकांपुढे सांगितलं. लोकांपुढे म्हणजे बरोबरचे जे राजगडावरचे कारभारी आहेत त्यांच्यासमोर, बाकीचे आपल्याबरोबर असणारे सैन्यातले लोक आहेत त्यांच्यासमोर. आणि खरोखरच हा युद्धावेश सामान्य नव्हता. आईसाहेबांनी अंगावर शस्त्रास्त्रे चढवून मोहीमशीर होण्याचा निश्चय केला. आता त्यांना अडवायची आणि त्यांना बोलायची, थांबवायची कुणाचीच प्राज्ञा नाही, कुणीच थांबवू शकत नाही. आईसाहेब थांबा, आम्ही जातो असं म्हणणार तरी पाहिजे ना. गडावर असा माणूस नाही. आणि जे होते त्यांचीही परिस्थिती अशी झाली की ते बोलू शकतात, थांबा म्हणू शकतात, पण त्यांचा आवेश पाहिला आणि ह्यांचं सगळं गर्भगळीत झालं. कसं थांबवावं? त्यातून पुत्रप्रेमाची ओढ, आर्तता, शत्रूचा द्वेष, शत्रूवर तुटून पडण्याची इच्छा. राजगडावरच्या मंडळींना प्रश्न पडला की आता काय करावं, कसं थांबवावं? ही वीज आहे, ही थांबवणं कोणाला शक्य नाही, कशी थांबवावी? तेवढ्यात तेवढ्यात धुराळ्याचे लोट दिसायला लागले. म्हणजे काय झालं, गडाकडे दौडत येताना चार पाच हजार स्वाराचा धुराळा दिसला. लक्षात आलं कोणीतरी दौडत येत आहे, दौडत येत आहे. कोण आलंय? टेहळ्यानी पाहून पाहून निरखून पाहिलं, खालून निरोपही आले मेटकऱ्याकडून. खालून निरोप आले म्हणजे मेटकऱ्याकडून निरोप जातात. कोणतरी आलं. आधी धुराळा वरून दिसतो, धुराळा पण खालून जवळून दिसतो. आणि ओळखलं आपलीच फौज. कोण आहेत? नेताजी पालकर आले. चार पाच हजार सैन्य काय जे होतं ते घेऊन नेताजी पालकर आले. खरं तर नेताजी दमलेला आहे, सहा महिने आठ महिने झाले युद्धावर आहे, सतत युद्ध आहे, सतत घोडदौड आहे. त्यातूनही विजापुरावर स्वारी केली, पराभूत झाला, माघारी आला. आणि असा नेताजी आता राजगडाकडे आलाय. नेताजी पालकर आले, नेताजी पालकर आले, सरसेनापती आले, सरनौबत आले. गडावर आनंद झाला, नामी काम झालं, बस आनंद वाटला. म्हणजे नेताजी आल्याचाही आनंद आहे आणि दुसरा जिजाऊ साहेबाला थांबवू शकेल असा वाटल्याचा आनंद आहे. अगदी अवघड वक्ताला योग्य प्रसंगाला नेताजी पालकर आले. रागावलेल्या आईसाहेबापुढे जायची कोणाची प्राज्ञा आहे? कोणाचीच नाही. जाऊ शकतील फक्त नेताजीराव. जावा. विजापुराहून नेताजी पालकर दौडत दौडत आले. पहिल्यांदा ते शिवापट्टणमला गेले. शिवापट्टणम म्हणजे राजगडाच्या पायथ्याला असलेलं पाली गावाला शिवाजी महाराजांचं शिवापट्टणम नाव दिलेलं आहे. दोन गावांना शिवापट्टणम म्हणतात. खेड शिवापुरालाही शिवापट्टणम म्हणतात आणि यालाही शिवापट्टणम म्हणतात, पालीला. आता यात ते ते कुठे गेले, कुठं का असेना, पण राजगडाकडे आले एवढं पक्क. पहिल्यांदा तिथे गेले मग राजगडाकडे आले. बरोबर होता सिद्दी हिलाल, नेताजी पालकरांच्या बरोबर सिद्दी हिलाल होता. सिद्दी हिलाल बरोबर त्याचा तरुण पोरगा सिद्दी वाहवा खान होता. दोघंही होते आणि ते राजगडाकडे आले. नेताजी पालकर आणि सिद्दी हे गडाकडे आले आणि त्यांना बातमी कळली, आईसाहेब कडाडल्यात, विजेसारख्या कडाडलेल्या आहेत आणि त्यांना आपल्याला सामोरं जावं लागणार. आता आल्यावरती पहिलं काम काय तर समोर जाणं, मुजऱ्याला जाणं, आईसाहेब झाडा देणं, सगळ्या आपल्या कामाचा अहवाल देणं, असं असं झालं. दुर्दैव, आम्हाला पराभव पत्करावा लागला, विजापुरातून माघारी आलो. कसं जावं आईसाहेबापुढे हा त्याच्यापुढे प्रश्न होता. खरं तर दोन कारणं होती त्यातली. एक कारण माझा पराभव झाला आहे हे आहे, आणि दुसरं कारण मी शिवाजीराजांना सोडवू शकलो नाही, दुःख आहे त्यात, नाही सोडवू शकलो. नेताजी तरीही शरमून लाजून कसं तरी जाणं तरी समोर आहेच, गेला. भीत भीत मुजरा घालीत घालीत नेताजी आईसाहेबाच्या समोर जाऊन उभा राहिला आणि नेताजीच्या बरोबर सुत सिद्दी हिलाल तोही आईसाहेबांना मुजरा घालीत, आपल्या भाषेत म्हणतो मी, नाही कुर्निसात नाही म्हणत, दंडवत घालीत घालीत वाकत वाकत खाली गेला. संत पावले टाकीत दोघे आईसाहेबांच्या महालात आले. समोर आईसाहेब उभ्याच होत्या किंवा बसल्या होत्या, ते युद्धाच्या तयारीत लागल्या होत्या. तलवार आणून ठेव. मला असं वाटतं बरं का, कदाचित हा प्रसंग विचार करायला लागलो ना तर ज्या अर्थी म्हणजे जिजाऊसाहेब योद्धे आहेत, शिकलेले आहेत, हा विचार तर पक्का आहे, पण ज्या अर्थी ते युद्धाला जात आहेत त्या अर्थी ते नित्याचा युद्धाचा सराव म्हणूनही काहीतरी करत असले पाहिजे.
जसं आपण कीर्तन प्रवचनाच्या अनुषंगानं चिंतन करतो, वाचन करतो किंवा गायनाचा चाली शिकतो, शिकलेला चाली आळवत राहतो, रोजच्या भाषणात त्याचं आवर्तन घडतं, तसं योद्धे लोक, आपला आत्ताचा लष्कर रोज सराव करतो युद्धाचा. मग ते बंदूक घेऊन चालतात, पळतात किंवा अंग वेगळे वेगळे कृती करतात, पीटी करतात, ड्रिल करतात. आजचं सांगतोय मी, जुन्या काळात रोज आखाड्यात तासभर युद्ध करायचे. शहाजीराजांच्या दिनचर्येचा विचार करा किंवा राजा विजयनगरच्या दिनचर्येचा विचार करा, त्यामध्ये रोज आखाड्यात सराव करतात असं दोघांच्याही बाबतीत आहे. आखाड्यात सराव करतातचा अर्थ काय? रोज व्यायाम करतात, कुस्ती मेहनत करतात, बरोबर युद्धाचाही सराव करतात. शिवाजी महाराज शंभर टक्के रोज करत असले पाहिजे. संभाजी महाराजांसाठी प्रतापगडावर म्हणजे कुस्तीचा आखाडा जो आहे तो तिथं मोठाच्या मोठा आहे, अजूनही आहे, असता लक्षात ठेवा, अस्तित्वात आहे. मोठा चौर चौरस नाही, गोल आहे, उघड्यावरचा आहे, आखाडा आहे. मला अनेक वेळा असं वाटायचं की एवढा मोठा आखाडा प्रतापगडावर सुमारे साठ ते सत्तर फुटाच्या गोलाईचा असा मोठा आखाडा आहे, पन्नास ते सत्तर फूट म्हणू आपण, एवढा मोठा गोल आहे. कसं काय एवढा लागेल? हां, सराव करताना कुस्ती करताना वीस बाय वीसचा आखाडा भरपूर झाला असं वाटायचं. पण जेव्हा चिंतन किंवा विचार करून त्याला असं वाटायला लागलं की हा केवळ कुस्तीपुरताचा आखाडा नाही, दुसरंही असं की गडावर संभाजी महाराज आहेत म्हणजे शिवाजी महाराज आहेत म्हणजे अन्यही भरपूर लोक आहेत योद्धे, मग त्यांच्या सगळ्याच्या सरावाला काय वीस बाय वीसचा पुरणार नाही, भरपूर मोठी जागा पाहिजे. हां, जर पकड चालायची असेल एक कुस्तीची तर वीस बाय वीस ठीक आहे, सात आठ पकडी चालायची असतील तर वीस बाय वीसमध्ये अख्खा पाच तास आणि सहा तास जातील ना, एक पकड बाहेर आल्याशिवाय दुसरी नाही जाणार. सात आठ पकडी चालायच्या हिशोबानं केलेला आखाडा या अर्थानंही मोठा आहे. आणि दुसरं असं की नुसतं कुस्तीसाठीचाच आखाडा नसतोय, आखाडा हा मर्दानी खेळाचा पण असतो. ढाली तलवारीचे हात चालायचे असतील, भाल्याच्या फेकी करायच्या असतील, विटा चालवायचा असेल तर आखाडा मोठा पाहिजे, म्हणून तो आखाडा मोठा आहे. प्रतापगडावरचा आखाडा जो मोठा आहे तो त्यासाठी आहे. आणि जिजाऊ साहेबांचा जेव्हा विचार करत असू तेव्हा या आखाड्यात जसं शिवाजी महाराजांनी प्रयत्न केला, कष्ट केले, हे सगळे डावपेच खेळले, तसं कदाचित जिजाऊ साहेबांनाही आखाड्यात चार हात तलवारीचे केले असतील, भाल्याच्या फेकी केल्या असतील. रोजचा सराव असल्याशिवाय युद्धाला जाणं शक्य नाही, नाही तर चालवून हात दुखतात, तलवार धरून धरून मनगटं गळून जातात आणि युद्ध करीत असताना दमून छाती फुटून जाते. युद्ध करायचं म्हणजे सोपं नाही, आताच्यासारखं नाही, ट्रिगर दाबला की काम भागलं असं नाही होत. अर्थात आताही काही अवघड नाही असं मला म्हणायचं नाही, युद्ध हे अवघडच आहे, सोपं नाही आहे. पण त्यावेळेस प्रत्यक्ष हातगाई चालणार ना, त्या अर्थाने तो विचार आहे.
छातीतला दम वाढण्यासाठी नित्याचा सराव असणं गरजेचं आहे. मग त्याला आजच्या परिभाषेत रनिंग म्हणू किंवा अन्य काही करणं म्हणू, प्रॅक्टिस म्हणू. नाही, नुसती प्रॅक्टिसनं बाकीच्या गोष्टी होतात, पण रनिंगनं दम वाढतो, बाकी काही होत नाही. धावावं लागतं रोज, हां रोज पळलं पाहिजे, पळल्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही. दम वाढण्यासाठी जिजाऊसाहेब नित्याचा काही ना काही सराव करीत असल्या पाहिजे. काय करीत असतील माहीत नाही, सूर्यनमस्कार घालत असतील, धावत असतील, थोडं थोडं काहीतरी करत असतील, तलवारीचे चार हात करत असतील, भाल्याच्या फेकी करून पाहत असतील, थोडा वेळ तरी. आणि त्या करतायत म्हणल्यावर बाकीच्याला प्रोत्साहन येत आहे म्हणूनही लोकांना प्रोत्साहन येण्यासाठी तरी करत असतील. स्वतः आऊसाहेब करतात, आपण बसणं योग्य नाही. त्याशिवाय कंबर कसून युद्धाला जाणार नाहीत. रोजचा सराव असल्याशिवाय युद्धाला जाणार नाहीत. तर्क करतोय आपण. आणि नेताजी समोर आला, त्या युद्धाच्या तयारीत आहे. चिलखत घ्या, माझी शस्त्र आणा, समोर आणून ठेवा, काय घ्यायचं आहे बरोबर, हे काढा, ते काढा, ते नको, हे नको, वस्त्र काय घ्यायची, युद्धाला जायचं आहे, त्या पद्धतीनं असलं पाहिजे. आणि त्या तयारीत लागलेले आहेत. नेताजी समोर आलाय. नेताजीला पाहिलं, नेताजीनं मुजरा केला, सिद्धीनं मुजरा केला, सिद्दी हिलाल बरं का इथं, सिद्धीनं हिलालनं मुजरा केला आणि जिजाऊसाहेब कडाडले. दृष्टादृष्ट झाली, वीज कोसळावी तशा नेताजी पालकरावर जिजाऊसाहेब कोसळल्या. मी हे सांगतोय ना, हे सांगतोय हे मनानं किंवा कुठलं तरी असं नाही, ह्याला आधार आहे. कवींद्र परमानंदाने छत्रपती शिवाजी महाराजांचं जे संस्कृत चरित्र लिहिलंय त्यातला शब्द न शब्द असा आहे. फक्त आपल्याला सगळं संस्कृत सांगावं आणि त्याचं भाषांतर करीत बसावं असं काही गरज नाही. मी संदर्भ सांगतो फक्त. सांगा म्हणलं तर त्याची पण तयारी आहे. तत्सवत्सलाम वत्सालोकेन शिर मुत्सुकाम या तु प्रणाममचलम स्वयमेव समुद्यताम. शिवभारतातला हा अध्याय आहे, सव्वीसावा अध्याय आहे, लक्षात ठेवा. त्यात हे सगळं वर्णन आहे. आणि आईसाहेब जे बोलले, आपला राजा दुश्मनाच्या वेड्यात कोंडला गेला असताना गनिमाला भिवून तुम्ही पळून आलात. कोण बोलू शकतं हे? त्याच बोलू शकतात, दुसरं नाही. युद्धातून परांगमुख होणं हे क्षत्रियाला लांछन आहे, ही प्रवृत्ती आहे. हे बोलणं वर्मी लागलं, बोलण्याची कारणही वेगळी आहे. म्हणजे जिवारी लागलेला बाण असतो ना, मग माणूस दुप्पट वेगानं काम करतो किंवा दुप्पट शक्तीनं काम करतो, त्याची आस तीव्रता वाढते, म्हणून रावसाहेब बोलतात. असं माघारी येताना तुम्हाला थोडा सुद्धा संकोच वाटला नाही? आता आता मीच पन्हाळ्यावर जाते, जाते न जाते, सिद्धी जोहरचं मुंडकं छाटून माझ्या शिवबाला मीच सोडून आणते. आईची तीव्रता इच्छा काय असते मगाशी शब्दात सांगितली, इथले शब्द वेगळे आहेत पण आज तीच आहे.
जीवना वाचून तळमळी. जीवन म्हणजे पाण्या वाचून मासा जसा तळमळतो तसं, तैसा तुका तळमळे. आईसाहेब तसे आहेत, पण त्यासाठी काय मुंडकं छाटून आणते. हा जो स्वभाव आहे हा क्षत्रिय धर्म आहे. आता शुभ वाचून राहणे एक क्षण सुद्धा मला कठीण आहे, मीच जाते आणि सोडवून आणते. आपल्या मराठी वाङ्मयात एक काव्य आहे. म्हणजे आमची जात मराठ्यांची आहे, आम्ही लढाऊ आहेत, योद्धे आहेत, पण और आहे, योद्धे पण और आहे, सामान्य नाही. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजिती दात अशी ही जात आमुची, पहा चाळून पाणी आमुच्या इतिहासाची, असं ती काव्य आहे. आणि त्या काव्यात सगळ्या आमच्या योद्ध्यांचा परामर्श, परामर्श म्हणजे त्यात विचार केला, व्यक्त केला. आम्ही सामान्य नाही आहोत, आम्ही मराठी आहोत, आम्ही योद्धे आहोत. आम्ही युद्धात उतरल्यावर कोणालाच हार जात नाही, वाघाला सुद्धा हार जात नाही. बाकीच्या माणसाचा तर विषयच वेगळा. श्वापद आहे, वाघाला बघून भीती गाळण उडते, पण त्याचे सुद्धा जाऊन दात मोजायसारखं आमचं योग्यता आहे. आम्ही ते करतो. राजा भरतापासून, भरत कोणाशी खेळतो? वाघाशी खेळतो. आणि भरताचा भारतवर्ष काय सामान्य आहे काय मग? ज्याचं नाव आम्ही लावतो तो भरत जर वाघाशी सिंहाशी खेळतो, त्याचे दात मोजतो, तर आमचे संभाजी महाराजांच्या बाबतीत तो विचार आपल्याकडे व्यक्त केला गेलेला आहे. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात. आणि त्याच काव्यात पुढचा विषय आहे. अनेक योद्ध्यांचा विचार सांगितलाय, पण पुढं काय सांगितलंय? पुरुष काय पण स्त्रियाही लढला, परंपरा ही आमची, पहा चाळून पाणी आमच्या इतिहासाची. काय तुम्हाला ती माहीत आहे? राणी वीरांगना झाशीची, दाभाड्याची उमा आणखी चन्नम्मा कित्तूरची. नावही माहीत नाही. झाशीची राणी थोडं इतिहासाच्या चौथीत पाचवीत किंवा तरी सातवीत झालेली असते. हां हां चौथीला शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, त्याच्यानंतर जे इतिहासात असेल कदाचित. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चौथीला मराठीत शिकवला जातो. दाभाड्याची उमा आणखी वीरांगना झाशीची, चन्नम्मा कित्तूरची. पुरुष तर लढतीलच लढतील, पण स्त्रिया सुद्धा लढतात आमच्याकडे. ही नावं सांगितली आहेत, पण आमची परंपरा विशाल आहे, आमची परंपरा दीर्घ आहे. कुठपासून आहे? राजा भरतापासून आहे. कैकई बरोबर गेली होती ना, लक्षात येत आहे का? युद्धाला दशरथाचं आणि असुरांचं युद्ध संपलं, युद्धात दशरथाला मदतीला कैकई गेली, बरोबर गेली. ती उत्तम रथाचं सारथ्य करत होती म्हणून बरोबर होती. भगवान श्रीकृष्णाचा विचार करा, सत्यभामा युद्धाला बरोबर होती, माहिती आहे ना? नरकासुराचा वध केला तेव्हा सत्यभामेने कृष्णाचा रथ चालवलेला आहे. रथाचं सारथ्य सामान्य गोष्ट नाही. तुम्हाला वाटेल काय असते त्यात, बैलगाडा आणि छकडा चालवल्यासारखं आहे. बैलगाडा सुद्धा चालवून बघा एकदा, म्हणजे कळते गाडा चालवायला काय असते.
घोडा चालवायचा म्हणजे काय? बहात्तर खोड्याचा प्र प्राणी म्हणजे घोडा. बहात्तर खोड्या, घोड्याला एक नाही दोन नाही बहात्तर खोड्या असतात. घोडा अत्यंत हुशार प्राणी आहे, लक्षात ठेवा. आपल्यावर स्वार झालेल्या माणसाची योग्यता काय आहे घोड्याला बसल्या क्षणी कळते. घोडा विलक्षण असतो, तो ओळखतो की वरचा वेडा आहे का शहाणा आहे. वरच्याला स्वारी चालवतोय म्हणजे आपल्याला चालवता येतं की नाही तो पटकन ओळखतो. अत्यंत हुशार घोडा, बहात्तर खोड्याचा प्राणी आहे. पण त्याला अनंत त्या खोड्याला सगळ्याला जीत करायचं, आपण त्याच्यावर अंकुश चालवायचा, त्या खोड्या सगळ्या त्याच्या मुरगळून काढायच्या आणि घोडा चालवायचं म्हणजे घोडा चालवणं आहे, म्हणजे रथ चालवणं आहे. भगवान श्रीकृष्णाने नव्हता का अर्जुनाचा चालवला, त्याला एक नाही चार घोडे होते. म्हणजे रथ चालवणं काय असतं एका शब्दात सांगू का? रथ चालवावं भगवान श्रीकृष्णानेच, बाकीच्याचं सामर्थ्य नाही. दोन्ही तिन्ही अर्थाने रथ चालवणं महत्त्वाचं आहे. घोड्याच्या खोड्या म्हणून आणि दिशा भरकटलेल्या अर्जुनासारख्यालाही दिशेला आणण्याचा सारथ्य म्हणून, किंवा समाजाला कसा जगत चालवायचं आहे, जगराटीत कसं वागायला पाहिजे हे शिकवण्याचं सारथ्य करणं म्हणजे भगवान श्रीकृष्ण. युद्धाला उभं राहा, पळून चाललाय हे योग्य नाही, हे सांगणं म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं रथ चालवणं. युद्धामध्ये तेव्हा कुठं गेला होता राधा सुद्धा तुझा धर्म, अधर्म करूनही त्याला मारणं, कारण तू अधर्मी आहे तर तुला मारणं हे केलंच पाहिजे, त्याच्यासाठी कदाचित धर्म त्याग करावा लागला तरी हरकत नाही, हे सांगणं म्हणजे भगवान श्रीकृष्ण. समाजाचं सारथ्य करणं म्हणजे भगवान श्रीकृष्ण, या अर्थाने तो विचार आहे. म्हणजे मी सांगतोय ते स्त्रियाही रथ चालवित होत्या, त्याही सामान्य नव्हत्या. दशरथ युद्ध करतोय खांद्याला खांदा लावून, आज नाही त्यावेळेसपासून लढतोय आम्ही, महिला माता भगिनी दशरथाबरोबर युद्धाला उभी राहिली आहे, सत्यभामा भगवान श्रीकृष्णाबरोबर युद्धाला उभी राहिली आहे. आता तीन नावं मी मगाशी सांगितली काव्यातली, म्हणजे काव्य आहे ते एक प्रगटीकरण आहे, बाकी काही नाही. झाशीची राणी युद्धाला उभं राहिली, आम्हाला माहीत नसेल झाशीची राणी. झाशीच्या राण्याने स्त्रियांची सेना उभी केली होती, माहिती आहे का नाही? नुसती युद्धाला जात होती नाही, स्त्रियांची सेना उभी केली होती. अहिल्यादेवी होळकर माहिती आहेत ना, नुसत्या साध्वी पुण्यश्लोक म्हणून माहीत आहेत, योद्ध्या म्हणून माहीत नाहीत. युद्धाला स्त्रियाची सेना उभी करून उभे राहिल्या. राघोबा दादांनी त्यांच्यावर स्वारी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी दिलेली उत्तरं आहेत ना, सामान्य माणसाला सुद्धा सुचणार नाहीत अशी आहेत. सेनानी म्हणून युद्धाला महिलांची सेना घेऊन उभे राहिल्या, समोरासमोर आल्या, चोळीचा झेंडा करून बांधला आणि युद्धाला उभे राहिल्या. होळकरांचं निशाण आहे ते बांड निशाण म्हणतात त्याला, बांड निशाण. वरच्या बाजूला भगवा आणि खालच्या बाजूला पांढरा अशा दोन फाकी असतात. आपल्या ज्या भगव्या झेंडा असतो ना, वारकऱ्यांचा खांद्यावर घेतो तो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो असतो तो, ते एक पांढरा आणि एक बा भगवा आहे.
ते बांड निशाण आहे, पण त्याच्याबरोबर चोळी बांधली भाल्याला आणि चोळी बांधून उभा राहिल्या. आणि राघोबादादा समोरासमोर युद्धभूमीवर आल्यावर राघोबादादा निरोप पाठवला, मी काही युद्धाला परांगमुख होणार आहेत की नाही, युद्धाला उभारणार आहे, पण लक्षात ठेवा मी रंडकी मुंडकी, मी जर युद्धाला उभे राहिले तर माझा पराभव झाला तर विशेष नाही, बायाशी लढली म्हणून तुमची कीर्ती काय राहील, पण माझा जर विजय झाला तरी तुमची कीर्ती काय राहील, विचार करा मग युद्धाला या. एक विधवा स्त्री बरोबर लढल्याचं काय तुमचं कौतुक आहे, ती बाई आहे आणि त्यातून विधवा आहे. आणि राघोबा दादा आपली चूक लक्षात आली, शरण गेले, नाही युद्ध करत नाही. राघोबा दादांनी अहिल्यादेवींसमोर नमस्कार करून दोघांचं भेटगाठी झाली आणि शतकाळ युद्धाचा विषय संपला. युद्ध नुसती रणभूमीवरच नाही तर शब्दाने जिंकायचे असतात. अहिल्याबाईकडून हे शिकलं पाहिजे. आम्ही जो विचार करतोय म्हणजे महिलांची तुकडी याचा विचार करतोय, झाशीच्या राणीची महिलांची तुकडी होती, आपण त्या रायबागांचाही विचार केला ना, तिनंही युद्धात उभी राहिली, झोळीचा चोळीचा झेंडा केला, हरचंदाचा पराभव केला, फक्त तिचा गुण चुकला. कुणासाठी युद्ध करावं हे चुकलं, स्वधर्मासाठी, स्वराष्ट्रासाठी, स्वदेशासाठी चुकलं. इथं तो विचार केला पाहिजे. जिजाऊ साहेब कुणासाठी युद्ध करतात? स्वधर्मासाठी. पुत्राला सोडवतात, नुसतं पुत्राला सोडवतात एवढा विषय नाही, एवढा विषय नाही. जिजाऊ साहेब प्रयत्नशील आहेत. कशासाठी?